नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जे मिनरल मिक्सचर वापरता, तर या मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे गरजेचे आहे का आणि या मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये सर्वच जण त्या ठिकाणी मिनरल मिक्सचरचा वापर हा करतच असाल, मग यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले कुठले फायदे पाहायला मिळतात, याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कशा पद्धतीने करायला पाहिजे, कुठल्या स्थितीमध्ये करायला पाहिजे, तर या विषयावरती सुद्धा माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, सध्या आपण आपल्या पशूंना जो काही चारा देत असाल, खुराक देत असाल, तर त्या चाऱ्याच्या किंवा खुराकाच्या माध्यमातून आपल्या पशूंच्या शारीरिक जे काही गरजा आहेत तर त्या काही वेळेस त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण या करता येत नाही. आपल्या पशूंच्या शरीरामध्ये काही ठिकाणी व्हिटॅमिन्सची कमतरता आपल्याला पाहायला मिळते, मिनरल्सची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. तर या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. तर त्यामुळे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी मिनरल मिक्सचरचा वापर हा करत असतो. मित्रांनो, या मार्केटमध्ये आपल्याला जे काही मिनरल मिक्सचरच्या ब्रँड किंवा त्या ठिकाणी पावडर अवेलेबल आहेत, तर यामध्ये आपल्याला सहसा कॅल्शियम, फॉस्फरस, मॅंगनीज, मॅग्नेशियम, त्यासोबत selenium, zinc, copper, cobalt, iron, iodine, त्यासोबतच व्हिटॅमिन ए असेल, व्हिटॅमिन D3 असेल, व्हिटॅमिन बी ग्रुप असेल किंवा व्हिटॅमिन ई असेल, सेलेनियम असेल, तर यांसारखे घटक त्या ठिकाणी आपल्याला या पावडरमध्ये पाहायला मिळत असतात. मग मित्रांनो, आपण या ज्या मिनरल मिक्सचरच्या पावडर आहेत तर त्या आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी वापरल्यानंतर आपल्या पशूंमध्ये आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळू शकतात, तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर यामध्ये मित्रांनो, सर्वात पहिला जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपण आपल्या पशूंना ज्यावेळेस त्या ठिकाणी मिनरल मिक्सचरचा वापर त्यांच्या आहारामध्ये करतो, तर आपले जे पशु आहेत तर ते मिनरल मिक्सचर आपल्या शरीरासाठी त्या ठिकाणी प्रथमतः त्याचा वापर करतात. यामध्ये त्यांच्या हाडांचा विकास चांगल्या पद्धतीने करण्यासाठी करतात, त्यांच्या हाडांना त्या ठिकाणी बळकटी देण्यासाठी ते त्या ठिकाणी वापर करतात. आपल्या पशूंची जे वजन आहे तर ते वजन वाढवण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा उपयोग करतात. आपल्या पशूंची जी तब्येत आहे तर ती चांगली ठेवण्यासाठी आपले पशु जे आहेत तर या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी प्रथमतः उपयोग करत असतात. मग त्यानंतर मित्रांनो, आपले जे पशु आहेत तर ते आपल्याला नंतर भविष्यात दूध वाढीसाठी किंवा त्यांच्या गर्भधारणेची जी काही प्रक्रिया आहे तर त्यासाठी त्या ठिकाणी या व्हिटॅमिन्स मिनरल्सचा उपयोग करताना आपल्याला पाहायला मिळत असतात.
मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे त्यांच्या हाडांचा चांगला विकास होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या हाडांना बळकटी मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांना हाडासंबंधित समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला या मिनरल मिक्सचरमुळे त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळत असतो. त्यासोबतच मित्रांनो, मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकारशक्ती त्या ठिकाणी वाढवण्यासाठी आपल्याला फायदा पाहायला मिळतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे आजार जे आहेत तर ते कमी करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मिनरल मिक्सचर पावडरचा चांगला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या प्रजननाच्या समस्या आपल्याला ज्या पाहायला मिळत असतात तर त्या कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो. कारण मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जर त्यांच्या आहारामधून पोषक जे घटक आहेत ते जर त्या ठिकाणी मिळत नसतील तर आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील. तर अशा स्थितीमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना ऊर्जा जी आहे तर ती ऊर्जा देण्यासाठी देखील या मिनरल मिक्सचरच्या पावडरमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढ जी आहे तर ती करण्यासाठी देखील या मिनरल मिक्सचरच्या पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ जी आहे तर ती योग्य पद्धतीने करण्यासाठी या मिनरल मिक्सचर पावडरचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. सोबतच आपल्या पशूंच्या शरीरातील हार्मोनल बॅलन्स जो आहे तर तो व्यवस्थित ठेवण्यासाठी देखील मिनरल मिक्सचरचा पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर त्या ठिकाणी त्यांना प्रजननाच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण अवश्य या मिनरल मिक्सचरचा पावडरचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्या पशूंना वेळेवरती माजावरती येण्यासाठी फायदा होऊ शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणा करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. सोबतच आपल्या ज्या लहान कालवडी पाडी रेडी असतील किंवा पहिल्या वेताच्या कालवडी असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण या मिनरल मिक्सचरचा वापर करून त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने करू शकतो, त्यांच्या हाडांचा विकास करू शकतो. आपल्या पशूंमध्ये आपल्या पहिल्या वेताचे जे काही कालवडी आहेत तर त्यांच्या गर्भपिशवीची वाढ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी देखील या मिनरल मिक्सचरचा चांगला फायदा होतो. त्यांना वेळेवरती माझावरती आणण्यासाठी, त्यांची गर्भधारणा करण्यासाठी देखील या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच आपले जे दूध देणारे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ करण्यासाठी या मिनरल मिक्सचरचा आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध जे आहे तर ते जास्त काळ टिकवण्यासाठी आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट असेल, SNF असेल तर हे देखील वाढवण्यासाठी या मिनरल मिक्सचर पावडरचा आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये या व्हिटॅमिन्स मिनरलची कमतरता झाली तर त्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये मेटाबॉलिक आजार जे आहेत तर ते होण्याची त्या ठिकाणी शक्यता आपल्याला पाहायला मिळत असते. तर ते जर आपल्याला टाळायचे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या मिनरल मिक्सचरचं पावडर आपल्या पशूंच्या आहारामध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारे हे जे मेटाबॉलिक आजार आहेत यामध्ये कॅल्शियमची कमतरता, हायपोकॅल्शिमिया किंवा किटोसिस असेल, निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असेल, किंवा आपल्या पशूंमध्ये डाउनर काऊ सिंड्रोम असेल तर यांसारख्या समस्या देखील त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. तर त्या टाळण्यासाठी देखील आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी वापर हा करू शकतो. मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये जे काही मिनरल मिक्सचरच्या पावडर त्या ठिकाणी मिळतात तर बऱ्यापैकी आपल्याला त्या ठिकाणी चिलेटेड पावडर या मिळत असतात आणि आपण आपल्या पशूंमध्ये या चिलेटेड मिनरल मिक्सचरचे जे काही पावडर आहेत तर त्यांचाच वापर त्या ठिकाणी आपल्याला जास्त फायदेशीर राहतो. कारण या पावडरमुळे आपल्या पशूंमध्ये आपण त्याचा डोस कमी देऊन त्याचे शोषण जे आहे तर ते त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे होण्यासाठी या चिलेटेड मिनरल मिक्सचरचा आपल्याला नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये चिलेटेड मिनरल मिक्सचरचे जे काही पावडर आहेत तर त्यांचा त्या ठिकाणी वापर हा करू शकतो. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जे दूध देणारे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये आपण दुधाची वाढ करण्यासाठी, त्यांच्या दुधामधील फॅट SNF वाढवण्यासाठी, आपल्या पशूंचे दूध जास्त काळ टिकवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये भविष्यात त्यांना माजावरती येण्यासाठी आणि त्यांची गर्भधारणा करण्यासाठी या मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. तसेच आपल्या लहान पशु असतील, यामध्ये कालवडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये त्यांची वजनाची वाढ चांगले करण्यासाठी, त्यांची भूक वाढ करण्यासाठी, त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी, त्यांना गर्भधारणा करण्यासाठी आपण या मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. तसेच आपल्या ज्या पशूंमध्ये आपल्याला प्रजननाच्या समस्या जाणवत असतील, आपले पशु माझावरच येत नसतील, त्यांची गर्भधारणा होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण अवश्य चांगल्या क्वालिटीच्या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी वापर करा की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये वेळेवरती माझावरती आणण्यासाठी आणि त्यांची गर्भधारणा करण्यासाठी या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, काही मिनरल मिक्सचरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला ईस्ट सुद्धा दिलेले असते की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे पचन सुधारण्यासाठी या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये सुद्धा करू शकतो. आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या गर्भाचा विकास चांगला करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना आवश्यक विटॅमिन्स मिनरल्स त्या ठिकाणी पुरवण्यासाठी, आपल्या पशूंच्या गर्भाची वाढ चांगली करण्यासाठी, त्याला योग्य पोषण देण्यासाठी आपण या मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये सुद्धा त्या ठिकाणी करू शकतो. आपण जर आपल्या गाईला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे सिमन वापरत असाल तर त्या ठिकाणी आपण अवश्य आपल्या पशूंच्या आहारामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर आहे तर तो करणे गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भपाताच्या जे काही समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी फायदा होईल, आपल्या पशूंच्या गर्भाचा विकास चांगला होईल, आपल्या पशूंना भविष्यात होणारी जी काही कालवड आहे तर ती सुदृढ त्या ठिकाणी तयार होईल आणि आपल्या गोठ्यावरती लवकरात लवकर नवीन गाय तयार करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होईल. त्यामुळे आपण आपल्या सर्व प्रकारचे जे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. आपण त्या आपले ज्या शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा मिनरल मिक्सचरचा फायदा पाहायला घेऊ शकतो. कारण मित्रांनो, बऱ्याचशे जे काही आपले गोट फार्म आहेत तर ते आता बंदिस्त होत चाललेले आहेत. त्यामुळे आपल्या या शेळ्यांना जे काही चांगले विविध प्रकारचे जे काही खाद्य त्या ठिकाणी खायला मिळत असते तर ते त्या ठिकाणी कमी आपल्याला पाहायला मिळू शकते.
आणि आपल्या शेळ्यांमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा आता प्रजननाच्या समस्या पाहायला मिळतात, त्यांच्यामध्ये मास्टायटिस सारख्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळायला लागलेल्या आहेत. त्यासोबतच त्यांच्यामध्ये त्यांना प्रोलॅप्स असेल किंवा त्यांच्यामध्ये जारवार अडकण्याच्या जे काही समस्या आहेत तर त्या देखील त्या ठिकाणी आपल्याला आता खूप जास्त पाहायला मिळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण आपल्या शेळ्यांच्या आहारामध्ये सुद्धा या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि त्यांना या ज्या समस्या आपल्याला पाहायला मिळत आहेत तर त्या कमी करण्यासाठी आपण त्या ठिकाणी चांगला फायदा हा देऊ शकतो. मित्रांनो, या मिनरल मिक्सचरचा जो काही डोस आहे तर तो प्रत्येक कंपनीचा त्या ठिकाणी वेगवेगळा आहे, पण साधारणतः 50 ग्रॅम ते 100 ग्रॅम याप्रमाणे आपण मोठ्या आपले जे काही पशु आहेत तर त्यांच्यामध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. आणि आपल्या जर कालवडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये साधारणतः 30 ते 40 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. आणि आपल्या जर शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये साधारणतः 20-25 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या मिनरल मिक्सचरचा जर वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये केला तर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आता ठरवायचे आहे की आपल्याला या मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये करायचा आहे की नाही, कारण या मिनरल मिक्सचरचे आपल्याला कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी साईड इफेक्ट आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत नाही आणि त्याचे जवळपास सर्व फायदे आपल्याला त्या ठिकाणी चांगलेच पाहायला मिळतात. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये या मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तर तो नक्की करत जा. आपल्याला आपल्या पशूंच्या त्यांची तब्येत चांगली ठेवण्यासाठी, आपले उत्पादन वाढवण्यासाठी या मिनरल मिक्सचरमुळे निश्चितच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. कारण मित्रांनो, आपण समजा आपले जी दूध देणारी गाई असतील तिच्यामध्ये त्या ठिकाणी मिनरल मिक्सचरचा वापर समजा महिनाभर त्या ठिकाणी केला तर यामध्ये मित्रांनो साधारणतः आपल्याला 250-300 रुपये महिन्याला त्या ठिकाणी खर्च येऊ शकतो, पण आपल्याला जे काही फायदे मिळणार आहेत तर ते खूप हजारो रुपयांचे त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये खास करून सर्व प्रकारच्या पशूंमध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर अवश्य करा, आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.